नमस्कार माझ्या शिक्षक मित्रांनो, केंद्रप्रमुख विभागीय स्पर्धा परीक्षेसाठीच्या आपल्या डी डी सी लर्निंग चॅनलमध्ये स्वागत. मित्रांनो, मी या चॅनलवर केंद्रप्रमुख स्पर्धा परीक्षेसंदर्भात अगदी महत्त्वाचे आणि मोजकेच असे व्हिडिओ बनवत असतो, त्यामुळे तुम्ही तुमचा अभ्यास सुरूच ठेवायचा आहे. मित्रांनो, नुकताच विविध जिल्हा परिषदेमधील शिक्षण विस्तार अधिकारी सरळ सेवा भरतीचा निकाल लागलेला आहे. त्यामध्ये आपले अनेक बांधव निवडले गेले आहेत, त्या सर्वांचे हार्दिक अभिनंदन. आणि आता उरलेल्या आप आपणा सर्वांसाठी पुढील काळातील केंद्रप्रमुख सरळ सेवा भरती महत्त्वाची आहे, कारण त्यापुढे एवढ्या मोठ्या प्रमाणावर केंद्रप्रमुख प्रमुखांच्या जागा कधीच उपलब्ध होऊ शकणार नाहीत मित्रांनो. म्हणून हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो, जेणेकरून पुढील व्हिडिओ आपणास पाहता येतील. आता थोडंसं शिक्षण विस्तार अधिकारी परीक्षेच्या निकालावर नजर टाकूया मित्रांनो. ही परीक्षा I B P S मार्फत ऑनलाईन स्वरूपात झाली होती, तशीच केंद्रप्रमुख स्पर्धा परीक्षा होणार आहे पुढील काही काळामध्ये. शिक्षण विस्तार अधिकारी अधिकारी आणि केंद्रप्रमुख स्पर्धा परीक्षेचा अभ्यासक्रम जवळजवळ सारखाच आहे मित्रांनो. त्यामध्ये शिक्षण विस्तार अधिकारी परीक्षेसाठी मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, तर्क आणि गणित हे चार विषय तीस तीस गुणांसाठी आहेत आणि तांत्रिक विषय जो आहे तो ऐंशी गुणांसाठी आहे. तांत्रिक म्हणजे शिक्षण क्षेत्रासंदर्भामध्ये कायदे, नियम किंवा इतर ज्या गोष्टी आहेत, शैक्षणिक बाबी, त्यामध्ये तांत्रिकमध्ये मोडतात. त्यासाठी ऐंशी गुण आहेत मित्रांनो शिक्षण विस्तार अधिकारीसाठी. आणि केंद्रप्रमुख स्पर्धा परीक्षेसाठी तर एक स्वतंत्र पेपरच आहे तांत्रिक याच्यावर. म्हणून म्हणजे तांत्रिक हा जो घटक आहे तो घटक खूप महत्त्वाचा आहे. आता केंद्रप्रमुख स्पर्धा परीक्षेसाठी बुद्धिमत्ता आणि अभियोग्यता हा एक पेपर आहे आणि शालेय शिक्षणातील नियम, अधिनियम व शैक्षणिक नवविचार प्रवाह हा एक पेपर आहे. तर मग हा जो दुसरा पेपर आहे केंद्रप्रमुख स्पर्धा परीक्षेसाठीचा, तो पेपर विस्ताराधिकारीसाठी ऐंशी गुणांसाठी आहे. म्हणून खूप महत्त्वाचा हा भाग आहे तांत्रिकचा. त्यामध्ये जे काही शिक्षण विस्तार अधिकारी परीक्षेचा निकाल लागला आहे त्यामध्ये एकूण सोळा जिल्ह्यामध्ये एकूण एक्क्याऐंशी जागा वेगवेगळ्या संवर्गासाठी उपलब्ध होत्या. त्या सर्व जिल्हा परिषदेच्या निकालाचे मी निरीक्षण केलेले आहे मित्रांनो, आणि त्या निरीक्षणावरून पुणे जिल्हा परिषदेमध्ये एकशे चोपन्न गुणांचा उमेदवार पहिल्या क्रमांकावर आहे, नागपूरमध्ये एकशे चौसष्ट गुण आहेत, सोलापूरमध्ये एकशे बहात्तर असे साधारणपणे गुण त्या त्या जिल्हा परिषदेमध्ये आहेत. आणि ह्या सर्व गुणांचं विश्लेषण ज्यावेळेस मी केलं तेव्हा एक महत्त्वाची गोष्ट आढळली, ती सर्वच उमेदवारांना तांत्रिक विषयात खूप कमी प्रमाणात गुण पडलेले आहेत. म्हणजे तांत्रिक विषयाचा जो ऐंशी गुणांचा भारांश होता त्यामध्ये बऱ्याच मुलांना कमी मार्क आहेत, त्यामुळे साहजिकच त्यांचा स्कोअर कमी आलेला दिसतोय. म्हणून माझं काय म्हणणं आहे की केंद्रप्रमुख स्पर्धा परीक्षेसाठी जो दुसरा पेपर आहे तांत्रिकचा, त्यावर खूप अधिक भर देणं गरजेचं आहे. त्यामुळे तांत्रिक विषयाकडे आपणाला जास्त लक्ष द्यावं लागणार आहे. केंद्रप्रमुख परीक्षेत तर तांत्रिक विषयाचा एक स्वतंत्र पेपरच आहे, त्यामुळे मी त्यावरच अधिक भर देण्याचं नियोजन करून त्यावर साधारणतः तीन भागामध्ये संपूर्ण परीक्षाभिमुख माहिती मी आपणास उपलब्ध करून देणार आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण विविध शैक्षणिक आयोग, समित्या, अहवाल, धोरणे या संदर्भातील इत्यंभूत अशी माहिती पाहणार आहोत. म्हणजे या शैक्षणिक धोरण, समित्या, अहवाल या घटकाअंतर्गत मी एकूण छत्तीस अहवाल किंवा समित्या किंवा धोरणं किंवा आयोग असे छत्तीस मुद्दे मी वेगवेगळ्या संदर्भामधून एकत्र केलेले आहेत आणि ते एकत्र करून त्या छत्तीस मुद्द्यांची माहिती मी तुम्हाला साधारणतः तीन भागामध्ये, तीन व्हिडिओमध्ये उपलब्ध करून देणार आहे. म्हणजे शैक्षणिक क्षेत्रातील आयोग, समित्या, अहवाल, धोरणे अशा छत्तीस आयोग समित्यांची माहिती समजून घेणार आहोत मित्रांनो. परंतु याही अगोदर तुम्ही चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल किंवा चॅनल तुमच्याकडून सबस्क्राईब करायचा राहून गेला असेल तर चॅनल पहिल्यांदा सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. कारण मित्रांनो, केंद्रप्रमुख विभागीय स्पर्धा परीक्षेसंदर्भातील अगदी महत्त्वाचे आणि मोजकेच व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. त्यामुळे मित्रांनो, पहिल्यांदा चॅनल सबस्क्राईब करून घ्या. वेळ वाया घालवणार नाही मित्रांनो, समजून घेऊया शैक्षणिक क्षेत्रातील महत्त्वाचे आयोग, समित्या, अहवाल आणि धोरणे. यामध्ये परीक्षेच्या दृष्टीने आवश्यक असे छत्तीस आयोग, समित्या, त्यांचे अहवाल आणि त्यांची धोरणं मी निवडलेली आहेत. यापैकी बाहेरचा एकही प्रश्न तांत्रिक प्रश्नामध्ये येणार नाही याची मी खात्री देतो मित्रांनो. तर या छत्तीस आयोग, समित्या, अहवाल आणि धोरणाचे मी एकूण तीन भाग करणार आहे कालावधीच्या दृष्टीने. त्यामुळे चॅनल अगोदर सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो, जेणेकरून पुढील भाग आपणाला पाहायला मिळतील. अजून एक महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी मला सांगायची आहे मित्रांनो, हे सर्व व्हिडिओ व्हिडिओ पाहताना वही, पेन, पाणी या सर्व आवश्यक गोष्टी घेऊनच पहा आणि महत्त्वाचे म्हणजे किमान अर्धा एक तास वेळ काढून व्यवस्थित शांत वातावरणातच हे व्हिडिओ पहा. यामध्ये मी माझ्या छत्तीस आयोग, अहवाल, समित्या यांचे जे विविध स्रोतामधून संकलन करून त्याची जी पी डी एफ बनवलेली आहे ती मी आपणास सर्वात शेवटी उपलब्ध करून देणारच आहे. त्यासाठी D D C learning channel subscribe करून आणि या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिलेली आहे, तसेच यापूर्वीच्या सर्व व्हिडिओच्या पण लिंक दिलेल्या आहेत, ते पाहिले नसतील तर तुम्ही नक्की अवश्य पाहून घ्या मित्रांनो आणि व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होऊ शकता.
चला तर मग एकूण छत्तीस मुद्द्यांची ओळख करून घेऊया. हे करत असताना छत्तीस आयोग किंवा समित्या किंवा त्यांचे अहवाल याची सविस्तर माहिती मी आपणास सांगणार आहे. पण काही माहिती ही थोडीशी विश्लेषणात्मक व काही माहिती वस्तुनिष्ठ स्वरूपाची असणार आहे. काहींना ही माहिती अनावश्यक वाटेल, पण हे सर्व तुमच्या कानावरून जरी गेलेत मित्रांनो तरी काही मुद्दे लक्षात राहतील व त्याचा संदर्भ आपणाला परीक्षेमध्ये विविध प्रकारचे प्रश्न सोडवताना लागणार आहे. त्यामुळे सर्व माहिती ऐका, लक्षात राहील तेवढी राहील आणि महत्त्वाचं म्हणजे काही महत्त्वाचे जे मुद्दे तुम्हाला आवश्यक वाटतील ते सर्व नोट करून घ्या. ठीक आहे मित्रांनो, ह्या जे पुढील तीन भागामध्ये आपण जे छत्तीस धोरण किंवा समित्या किंवा त्यांचे अहवाल पाहणार आहोत ते छत्तीस मुद्दे अगोदर आपण समजून घेणार आहोत. त्यामध्ये आपण शिक्षण विषयक कायदा अठराशे तेरा याचा अभ्यास करणार आहोत. आणि महत्त्वाची गोष्ट काय मित्रांनो, हे जे सर्व मुद्दे आहेत ना यामधील जे आवश्यक बाबी आहेत ना त्याच महत्त्वाच्या मी तुम्हाला सांगणार आहे. म्हणजे तसं जर पाहिलं शिक्षणविषयक कायदा अठराशे तेरा या संदर्भाने आपल्याला खूप सारी माहिती वाचायला मिळेल, पण आपणाला परीक्षेच्या दृष्टीने जे आवश्यक आहे, जे आवश्यक वाटतंय मला, त्या दृष्टीने मी महत्त्वाच्या महत्त्वाच्या गोष्टी याच ठिकाणी संकलन केलेल्या आहेत. तर शिक्षणविषयक कायदा अठराशे तेरा आहे, मेकॉलेचा शिक्षणविषयक खलिता आहे, त्याला मेकॉलेचा अहवालसुद्धा म्हटलं जातं अठराशे पस्तीसचा, त्याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये म्हणजे पुढील तीन भागामध्ये घेणार आहोत. नंतर वूडचा खलिता आहे, त्यालाच वूडचा अहवालसुद्धा म्हणतो आपण अठराशे चोपन्नचा. भारतीय शिक्षण आयोग आहे, इंडियन एज्युकेशन कमिशन, त्यालाच आपण हंटर आयोगसुद्धा म्हणतो अठराशे ब्याऐंशीचा. भारतीय विद्यापीठ आयोग, इंडियन युनिव्हर्सिटी कमिशन एकोणावीसशे दोन. भारतीय विद्यापीठ कायदा, इंडियन युनिव्हर्सिटी ॲक्ट एकोणावीसशे चार. कलकत्ता विद्यापीठ आयोग, कलकत्ता युनिव्हर्सिटी कमिशन एकोणावीसशे सतरा. विद्यापीठ शिक्षण आयोग, university education commission, doctor Radhakrishnan आयोग. हे मुद्दाम या ठिकाणी मित्रांनो वेगवेगळी नावं मी तुम्हाला जी दिलेली आहेत यापैकी कोणत्याही नावाचा उपयोग परीक्षेमध्ये केला जाऊ शकतो. एकोणावीसशे अठ्ठेचाळीसचा आहे. आता सध्या हे जे मी मुद्दे तुम्हाला वाचून दाखवतो यांचे वर्ष अगदी क्रमानेच मी लावण्याचा प्रयत्न केलेला आहे, जेणेकरून ते लक्षात ठेवायला आपणाला सोपं जाईल. म्हणून तुम्ही महत्त्वाचे जे हे आयोग आहेत त्यांचे जे स्थापना वर्ष आहेत किंवा नियुक्ती वर्ष हे पण महत्त्वाचे लक्षात ठेवण्याचा प्रयत्न आपणाला करायचा आहे. नंतर नववा आयोग किंवा समिती आहे, शिक्षण प्रक्रियेत नियोजन आयोगाची भूमिका, म्हणजे आता नीती आयोग आहे, नियोजन आयोगाच्या जागेवर आता नीती आयोग स्थापन करण्यात आलेला आहे. तर त्यांची एकोणावीसशे पन्नासची जी भूमिका आहे त्याचं विश्लेषण आपण करणार आहोत. माध्यमिक शिक्षण आयोग, सेकंडरी एज्युकेशन कमिशन, त्यालाच आपण मुदलियार आयोग, म्हणजे त्या आयोगाचे अध्यक्ष मुदलियार होते म्हणून त्यांच्या नावावरून सुद्धा हा आयोग ओळखला जातो. एकोणीसशे बावन्नचा आयोग आहे. नंतर राष्ट्रीय संस्कृत आयोग आहे एकोणावीसशे छप्पन. स्त्री शिक्षणासाठी राष्ट्रीय समिती आहे एकोणावीसशे अठ्ठावन्न. धार्मिक आणि नैतिक शिक्षण समिती आहे एकोणावीसशे एकोणसाठ. भावनात्मक एकात्मता समिती आहे एकोणावीसशे एकसष्ट. भारतीय शिक्षण आयोग, इंडियन एज्युकेशन कमिशन, त्यालाच आपण कोठारी आयोग म्हणतो, एकोणावीसशे चौसष्ट. हा पण खूप महत्त्वाचा एक आयोग आहे. नंतर राष्ट्रीय शैक्षणिक धोरण एकोणावीसशे अडुसष्ट आहे. राष्ट्रीय बाल धोरण एकोणावीसशे चौऱ्याहत्तर आहे. ईश्वरभाई पटेल समिती एकोणावीसशे सत्याहत्तर आहे. राष्ट्रीय शिक्षक आयोग, नॅशनल कमिशन फॉर टीचर्स, एकोणावीसशे त्र्याऐंशी आहे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण एकोणावीसशे शहाऐंशी. आर एच दवे समिती, क्षमताधिष्ठित अभ्यासक्रम समिती एकोणावीसशे नव्वद आहे. म्हणजे क्षमताधिष्ठित अभ्यासक्रम समिती यांचे अध्यक्ष आर एस दवे समिती आर एस दवे होते, त्यावरून त्या नावावरून सुद्धा ती समिती ओळखली जाते. आचार्य राममूर्ती समिती आहे एकोणावीसशे नव्वदची. प्राध्यापक यशपाल समिती आहे, त्यांचा महत्त्वाचा जो अहवाल आहे ओझाविना अध्ययन समितीसुद्धा म्हणतात, म्हणजे ओझाविना अध्ययन ही महत्त्वाची शिफारस त्या समितीची होती एकोणावीसशे ब्याण्णवची. सुधारित राष्ट्रीय शैक्षणिक धोरण एकोणावीसशे ब्याण्णव, म्हणजे एकोणीसशे शहाऐंशीच्या शैक्षणिक धोरणामध्ये काही सुधारणा करून हे धोरण मांडण्यात आलेलं आहे. प्राध्यापक राम जोशी समिती, पूर्व प्राथमिक शिक्षण समिती खूप महत्त्वाची समिती आहे मित्रांनो, कारण का आपण पूर्व प्राथमिक आणि प्राथमिक क्षेत्रामध्ये काम करतो, एकोणावीसशे पंच्याण्णवची आहे. राष्ट्रीय ज्ञान आयोग आहे दोन हजार पाच, राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखडा समिती दोन हजार पाच, डॉक्टर यशपाल समिती दोन हजार आठ, राज्य अभ्यासक्रम आराखडा समिती दोन हजार दहा, डॉक्टर काकोडकर समिती उच्च शिक्षणाच्या दर्जाविषयी समिती आहे दोन हजार दहा. याची जरी उच्च शिक्षणाची आपणाला माहिती म्हणजे परीक्षेला जरी विचारलं जाणार नसेल तरी एक ओझरतं आपणाला माहीत असणं गरजेचं आहे उच्च शिक्षणासंदर्भात सुद्धा. नंतर डॉक्टर निगवेकर समिती आहे, विद्यापीठातील कायद्यात बदल करण्यासाठी समिती नेमली होती दोन हजार अकराला. राष्ट्रीय उच्चतर शिक्षा समिती, त्याला आपण शॉर्टमध्ये रुसा असं म्हणतो, दोन हजार तेरा. डॉक्टर ताकवले समिती आहे दोन हजार तेरा. नवीन शैक्षणिक धोरण समिती दोन हजार पंधरा. डॉक्टर नरेंद्र जाधव समिती दोन हजार पंधरा. आणि महत्त्वाचं म्हणजे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस, याचीसुद्धा आपणाला खूप डिटेल आणि सविस्तर माहिती घेणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, हे जे छत्तीस मुद्दे म्हणजे छत्तीस वेगवेगळ्या समित्या आहेत किंवा आयोग आहेत आणि त्या प्रत्येक समित्या आयोगांचे थोडक्यात विश्लेषण, त्यांनी केलेल्या शिफारशी, त्यांची उद्दिष्ट या संदर्भाने आपण प्रत्येक मुद्द्याची सविस्तर अशी माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. म्हणून पुढील जे तीन व्हिडिओ आहेत, तीन भाग आहेत या संदर्भातले, तर हे तीन भाग खूप महत्त्वाचे आहेत मित्रांनो. आणि या तीन भागावरच आधारित केंद्रप्रमुख जे काही स्पर्धा परीक्षेसाठी तांत्रिक म्हणजे दुसरा पेपर आहे आपला, तर दुसऱ्या पेपरमधला जो महत्त्वाचा मुद्दा आहे तो एक महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी आपला पूर्ण होणार आहे. मित्रांनो, एक एक प्रश्न एक एक प्रश्नासाठी आपणाला या ठिकाणी अभ्यास करावा लागणार आहे, कारण का नुकताच शिक्षण विस्तार अधिकाऱ्यांच्या निकालावरून असं दिसतंय की बऱ्याच जणांचे एक एक प्रश्नावरून मेरिट हुकलेले आहेत, कारण का जागाच ऑलरेडी प्रत्येक जिल्ह्यामध्ये दोन चार दोन चार या पद्धतीनं होत्या आणि त्यासुद्धा प्रत्येक कॅटेगरीला विभागलेल्या होत्या. म्हणजे साधारणतः माझ्यामते एकाही कॅटेगरीला दोनपेक्षा जागा कुठेच नव्हत्या. म्हणजे सांगायचा मुद्दा माझा काय की एक एक मार्क, एक एक प्रश्न आपला महत्त्वाचा आहे. म्हणून पुढील तीन व्हिडिओ जर तुम्ही जर काळजीपूर्वक पाहून, म्हणजे एक वेळा दोन वेळा जर पाहून तयारी केली तर माझ्या मते या छत्तीस आयोग मुद्द्यांची, म्हणजे शैक्षणिक धोरण, आयोग, समित्या, अहवाल या छत्तीस मुद्द्यांची एक चांगली तयारी होईल आणि बऱ्याच साधारणतः एक दहा ते बारा प्रश्नांची तयारी तुमची या म्हणजे घटकातून होणार आहे. म्हणून पुढील तीन भाग पाहायला विसरू नका. त्यासाठी D D C learning channel subscribe करून घ्या. आणि मी जे सांगितलं की हे माझे व्हिडिओ फक्त निवडक मोजक्या माहितीवर आहेत, मोजके मुद्द्यावरच आहेत परीक्षेच्या दृष्टीने, म्हणून निवांत असा शांत वेळ काढून वही, पेन, पाणी आणि आवश्यक ते इतर साहित्य घेऊनच बसायचे आणि पूर्ण व्हिडिओ पाहून आवश्यक ते मुद्दे नोट डाऊन करून घ्यायचेत मित्रांनो. अशा पद्धतीनं जर तुम्ही अभ्यास केला, पुढील काही काळामध्ये साधारणतः महिन्यामध्येच आपली ही विभागीय केंद्रप्रमुख स्पर्धा परीक्षा होण्याची शक्यता आहे. त्यामुळे वेळ न घालवता, कारण का आता यापुढे आपणाला शिक्षण विस्तार अधिकाऱ्याचा चान्स संपलेला आहे. सध्या केंद्रप्रमुखांची ही जी भरती आहे ती साधारणतः प्रत्येक जिल्ह्यामध्ये शंभर एक जागांच्या दरम्यान आहे. म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणावर जागा आपणाला पुढे कधीच उपलब्ध होऊ शकणार नाहीत. म्हणून खूप मोठी संधी म्हणून याकडे पाहून तुम्ही वेळ वाया न घालवता अभ्यास करा अशी मी सर्वांना विनंती करतो. आणि पुढील तीन भाग काही दिवसातच, म्हणजे साधारणतः एक ते दोनच दिवसामध्ये तुम्हाला तीन भाग मी उपलब्ध करून देणार आहे. पुन्हा एकदा शेवटी चॅनल सबस्क्राईब करून पुढील तीन भाग व्यवस्थित अभ्यासा असं आव्हान करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.